आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. भारतामध्ये सोन्याची किंमत रोजच बदलत असते. सोन्याची किंमत ही मुख्यतः आंतरराष्ट्रीय बाजारपेठेवर अवलंबून असते, तसेच इतर अनेक घटकांवर सोन्याची किंमत ही अवलंबून असते. सोन्याच्या भावामध्ये मागील आठवड्यामध्ये खूप मोठी घट झाली होती, परंतु त्यानंतर मात्र सोन्याचे भाव हे खूप वेगाने वर सरकत आहे. आजही सोन्याचे भाव हे ऑल टाइम हायवर जाऊन पोहोचलेले आहेत. त्यामुळे सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांमध्ये प्रचंड नाराजीचा सूर पसरलेला आहे. सोन्याचे भाव हे आज तब्बल तेराशे रुपयांनी वर सरकलेले आहेत. सोन्याचे भाव हे आज पुन्हा ऑल टाइम हाय रेकॉर्ड स्तराला जाऊन पोहोचलेले आहेत. सध्या सोन्याचे भाव हे वेगाने वर सरकत आहे. अशातच सोन्याचे भाव हे कधी एक लाखांचा टप्पा पूर्ण करतील हे आता येणाऱ्या वेळेतच दिसून येईल. चांदीचे भाव हे देखील आज सहाशे रुपयांनी वर सरकलेले आहेत. आपल्यालाही जर सोने चांदीमधील खरेदी करावायची असल्यास आपल्या वित्तीय सल्लागार यांच्या सल्ल्यानुसारच सोने खरेदी किंवा विक्री करायला हवी. आपण जर सोने खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्यावर अतिरिक्त जी एस टी व दागिना मजुरी ही किती आहे हे अवश्य तपासून पहा. सोने खरेदी करत असताना त्याची शुद्धता आणि हॉलमार्क तपासून पाहणे हे खूप महत्त्वाचे असते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार पाचशे अठ्ठावीस रुपये, तर आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौवेचाळीस हजार दोनशे चोवीस रुपये. दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंचावन्न हजार दोनशे सत्याहत्तर रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार सत्याऐंशी रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत छप्पन्न हजार सहाशे शहाण्णव रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तर हजार आठशे सदुसष्ट रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार सहाशे पंचावन्न रुपये, तर आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणसत्तर हजार दोनशे चाळीस रुपये. दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शहाऐंशी हजार पाचशे बावन्न रुपये. पुढे चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार चारशे एकोणपन्नास रुपये, तर आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याहत्तर हजार पाचशे ब्याण्णव रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौऱ्याण्णव हजार चारशे एकोणनव्वद रुपये. पुढे चांदीचे भाव नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत पंच्याण्णव हजार चारशे तीन रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. मागील काही महिन्यांपासून असलेले सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की सोन्याच्या भावामध्ये मागील काही महिन्यांपासून कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.